खरं झालं ना.
ओ हो हो हो, कुठे होती प्रतिभा, कुठे होती? जर तुमच्या परिवारामध्येच जर 19-20 असेल तर मग पुढे कठीण आहे. मग की आपण जर लोकांचं वाईट बघितलं तर आपलं वाईट होतं. तर आता तुमच्या भावाला हिरो बनायचं आहे मित्रांनो, तर तुम्हीच कमेंटमध्ये सांगा की मी हिरो बनू शकतो की नाही. तेवढ्यात पोलिसांची एक गाडी माझ्या समोर आली आई, त्यांनी थांबवली पोलिसांनी आणि काचेतून मला असे करतात.
हा.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार आणि गुरुवार निमित्त आम्ही गेलो होतो स्वामींच्या मठामध्ये. तर मित्रांनो, वाया वाया मला म्हणजे अशी एक गोष्ट कळाली. मित्रमंडळी असतात आपल्या आजूबाजूला, ते बोलतात अरे तुम्ही नवीन वस्तू घेतली, एवढी मोठी गाडी घेतली, तर तुझ्या घरातले कोण आजारी नाही पडले का? कारण की लास्ट टाइम मी जेव्हा बाईक घेतली होती तेव्हा आई लूज झाली होती, म्हणजे आईची तब्येत एकदम डगमगली होती थोडीशी. त्याच्यानंतर मग बाईक घ्यायच्या अगोदरच वेदांतला थोडंसं जळालं होतं तिकडे, तर त्या गोष्टी झाल्या होत्या.
हा.
तर तू आज एवढी मोठी गाडी घेतली तर तुझ्या घरातलं कोण आजारी पडलं नाही का? तर मी बोललो की आजारी तर पडलं नाही, स्वामी आमच्या पाठीशी उभे आहेत. एक गोष्ट झालेली मी तुम्हाला सांगतो आता एकदम. मित्रांनो, गाडी घेतली होती त्या दिवशी तुम्हाला माहिती आहे काय सीन झाला होता. मी पूर्ण ब्लॉग पोस्ट केला होता की गाडी एकदम फास्ट गेली, नंतर ब्रेक दाबला, गाडी पाठून उठली, नंतर माझा मिरर हे झाला.
हा.
पण एक गोष्ट मी सांगायची काल विसरलो. माझा एक मित्र आला मित्रांनो, तो आंबे घेऊन आला होता खाली, आणि आंबे घेऊन एक मित्र आला, त्यामध्ये दुसरा मित्र आला आपल्या बायकोला घेऊन की अरे संजोग भाई गाड़ी लिया.
हा.
तो मैं बोला ठीक है आ जाओ, आप घर पे जाओ, मैं जरा एक दोस्त को हँडल करता हूँ, तब तक आप ऊपर जाके बैठो.
हा, बरोबर.
मग मी ती थैली आहे ना आंब्याची सुजलकडे दिली आणि बोललो आईला दे.
हा.
आईने काय केली, ती आंब्याची थैली गॅस जवळ ठेवली, बरोबर. आणि तो माझा मित्र इथे बसला, त्याची बायको बसले. आई चहा बनवायला गेली होती वाटतं, तर ती आंब्याची थैली होती प्लास्टिकची, ती जळाली.
हा. हा.
ती जळाली आणि आई त्याला असं विझवायला गेली तर आईचा हात जळाला.
हा.
मी सांगायची ती गोष्ट विसरलो काल. मी तेच बोलतोय, बोललो मी काहीतरी एक गोष्ट विसरतोय विसरतोय.
पुरे चार बोट माझी जळलेली.
हा, चार बोटांना आईला चटका लागला, कारण आईने ती प्लास्टिकची थैली होती ती जळत होती, ती विझवायला गेली. आणि इथे माझा मित्र आणि मित्राची बायको होती, त्यांना असं वाटलं अरे हम लोग आए इसलिए तो संजोग भाई, अरे मला वैसा कुछ नहीं है भाई, तुम लोग आए ऐसा कुछ नहीं, हम लोग सब मेहमान आते, सबको अपन चाय पानी करते.
विजवायला गेले असे. हा, तू बरोबर करते. हा.
एक इत्तेफाक हो गया, एक हो गया वैसा टाइमिंग शॉर्ट, मतलब आम का थैली भी उधर रखने का था, गैस भी तब भी जलाने का था, थैली भी जलने की थी, और तू बुझाने को वही टाइम पे मिला और तुम लोग वही टाइम पे चाय पीने आए.
मी आंब्याची थैली आणली आणि तिथं ठेवली आणि तिकडं बेडरूम मध्ये काहीतरी करायला तिथनं आली बघते तर नुसता धुवा धुवा निघाला. मी आपली अशी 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 करते, प्लास्टिकच एकदम चिटकून गेला हाताला माझ्या.
हा तर मग माझा मित्र मित्राची बायको होती, त्यांना थोडंसं वाईट वाटलं की अरे हम आए.
वाईट वाटलं हो.
मैं बोला अरे ऐसा कुछ नहीं यार, जो होने का है वो होता ही है.
अरे बापरे, नाही नाही.
तर छोटे मोठे संकट येऊन गेली पण आम्हाला कळलं नाही त्या गोष्टीमध्ये.
कळलं नाही.
तेच माझा मित्र मला बोलला होता की तुझ्या घरी एवढी मोठी गाडी आली तर तुझ्या Family मेंबरला कोण आजारी वगैरे पडला नाही का?
बघा, हे म्हणजे अस्तित्व आहे ह्या गोष्टी स्वामींचं, की आमच्यावरती किती त्यांची कृपा आहे.
मग
असंच मी दर गुरुवारी जात नाही. ॲक्च्युली आई आजारी पडली होती मागे लास्ट टाइम, तेव्हापासून मी दर गुरुवारी स्वामींच्या मठात न विसरता जातो. आणि मी काय मागत नाही स्वामींकडून, फक्त मी असा उभा राहतो, हात जोडतो, बघतो थोडा वेळ आणि स्वामींना बरोबर आपले जे असतात ना आपलं संकट वगैरे किंवा आपले काही प्रॉब्लेम्स असतात ते स्वतः त्यांना समजून जातात बरोबर.
समजून जातं. हो, बरोबर.
मी काय मागत नाही, मला गाडी पाहिजे, घोडा पाहिजे किंवा हे, मी आपला माझा श्रद्धा ठेवायचं काम करतो.
घोडा पाहिजे हो.
काय बोलते प्रतिभा, स्वामींच्या मठात आली होतीस, कसं वाटलं?
छान वाटलं. आपण तर दर गुरुवारीच जातो ना.
हा, दर गुरुवारी मी प्रतिभाला संध्याकाळचं घेऊन जातो. कधी कधी जास्त काम असेल तर मग मी एकटा जाऊन येतो, कधी कधी सगळे फ्री असतील मग आईला पण घेऊन जातो. आज एक गोष्ट असं घडली की प्रतिभा, मी आणि वेदांत बाईकवरून आम्ही स्वामींच्या मठातून आलो, बाईक काढली आणि असं येत होतो. तेवढ्यात पोलिसांची एक गाडी माझ्या समोर आली. आई त्यांनी थांबवली पोलिसांनी आणि काचेतून मला असे करतात.
हा.
तर मी बोललो, थोडासा मी रॉंग वेनी होतो ना, मला वाटलं मला भडकताय रॉंग वेनी कुठे चाललाय, ते मी बोललो म्हणजे घरी चाललोय.
बरोबर आहे. हा.
तसं नाही, असं असं केलं त्यांनी ते पुढे.
मग असं असं केलं तर मला वाटलं की कुठे हे गाडी घेऊन कुठे चाललायस तू रॉंग वेनी.
हा, बरोबर. कुठे चाललायस? हा.
तर मी बोललो की घरी चाललो. मग त्यांनी दरवाजा खोलला आणि बोलतात, अरे आपली गाडी कुठे आहे स्कॉर्पिओ?
हा.
बोललो घरी ठेवली आहे. मग घेऊन का ना आला? मी बोललो की इथे जागा नाही. अरे लावायची ना जागा, इथे किती जागा आहे इथे. मी बोललो ठीक आहे, नेक्स्ट टाइम आणेल. म्हणजे ते पोलीस साहेब आम्हाला असे असे बोलले बाबा काय. तर मी थोड्या वेळासाठी घाबरलो.
हा.
मी बोललो बापरे, मी रॉंग वेने गेलो म्हणून तर माझ्यावर भीर तर नाही ना.
हा.
नाही.
तर नाही, चांगले बोलले, खूप छान वाटलं मला.
अरे परवा दिवशी पण तू कामाला जायचा घनसोलीला?
हा
हा, तर एक माणूस भेटला, म्हणजे खाकी खाकी पॅन्ट वाटतं घातलेली, काय तो नाव बोलला मी विसरले.
हा,
आणि मी बॉम्बे सेंटरला जात होते, बोलतो काकी इकडे इकडे जरा साईडला या ना. म्हणजे काय बोलते काय नाही. बोलतो अहो मी संजोगचा मुलं मोठा फॅन आहे, संजोग तिकडे कामाला होता ना, संजोग निघाला कामावर आणि मी तिकडे कामाला राहिलो.
घनसोलीला. हा काय, कोण भेटलं मग तुला?
हा.
कुठे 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 भेटलं?
नाव बॉम्बे सेंटरला आलंय सिग्नलच्या तिथं.
हा काय.
त्यांनी नाव सांगितलं मला. म्हणजे नेक्स्ट टायमाला बोलतो मी तुमच्या घरी येईल. मी या या. नाव पण सांगितलं, संजोगला सांगा माझा नमस्कार. आणि
आणि असा सीन पण असा झाला की आज मी स्वामींच्या मठात जात होतो आणि त्या ताई येत होत्या.
हा.
तर ते मला बोलले, काय दादा कसं आहे? बोललो हा बरं आहे ताई, तुम्ही कसे आहे? मी मस्त आहे. आईला सांगा मी विचारलं माझं नाव, हे नाव विसरलो आहे मी, तर मी नाव विसरलो त्यांचं. तर मी बोललो हो सांगतो. अरे आई माझ्या ट्रेनमध्ये जात होतो आम्ही एक दुसऱ्या बरोबर, म्हणजे ट्रेनमध्ये एक साथ होतो आम्ही.
हा.
तर मी बोललो असा नावाने तर आई ओळखणार नाही, थांबा मी तुमचा एक फोटो काढतो. मग खचाक करून त्यांचा एक फोटो काढला. मी बोललो आता आईला दाखवतो, मग आई ओळखेल. फोटो बघितल्यावर आई ओळखेल, पण नावाने नाही ओळखणार.
नाव किती जण असे भेटतात रे, मला ओळखायलाच होत
काय
तुमची जुनी मैत्रीण असेल.
नाही.
सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आज गुरुवारचा दिवस आहे, तर माझा एक प्लॅन चाललाय की मला हिरो बनायचं आहे.
बन ना का.
मला हिरो बनायचंय बस. काय बोलते पप्पाची आई?
काय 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 बनायचं?
पप्पाची आई काय बोलते?
हिरो हिरो
मला हिरो बनायचंय.
हा, हिरो हिरो, हा बनव, बन ना.
हीरो हीरो के मैं हूँ हीरो तेरा.
अरे बाबा बन ना, आशीर्वाद आहे.
हा?
तिकडे घे ना.
बन बन हिरो बन, आशीर्वाद आहे आमचा.
हा. तर मी एक असाच विचार करत होतो परवाच्या दिवशी की मला हिरो बनायचं, हिरो बनायचं, हिरो बनायचंय, पण मला हिरो बनायचंय. मी तेच 2 दिवसापासून मनामध्ये हेच विचार चालू आहे की मला हिरो बनायचं आहे, हिरो बनायचं आहे. स्वामींच्या मठात पण गेलो मी, माझ्या मनात तेच चालू होतं, मला हिरो बनायचं, हिरो बनायचं. पण स्वामींचा असा हात जोडले आणि तिथून निघून आलो मी. काय बोलतो प्रतिभा?
हिरो बनशील, बनशील हिरो.
हा, ते तर आईचा आशीर्वाद असताना बनणारच ना भाई.
मग
काय बोलते?
मग
आज गाडी आली आहे तर वन साईड ही खेळते माझ्यावर म्हणून गाडी आली आहे, नाही तर मी आपला एवढा खेळायचो बाहेर, व्हिडिओ बनवायचो मित्रांबरोबर, काय त्याच्यात काहीच नाही.
बापरे, लय लय मेहनत करायची, लय पोरगा माझा मेहनत करायचा, कामावर जाऊन मेहनत करायचा. आणि जे संगाती होते संजोगच्या फ्रेंड लोक, ते पण लय सपोर्ट करायला यायचे.
खास करून अरबाज होता, अरबाज.
ते पण सपोर्ट करायचे.
हा
हा, अरबाज होता माझ्यावर सपोर्ट करायला, पण काय सगळेजण आपापल्या क्षेत्रात वेगवेगळ्या कामाला लागले आणि पण मी ही फील्ड सोडली नाही म्हणून मी इथे टिकलो थोडा बहुत.
वेगळं. हा मग
काय तर आता तुमच्या भावाला हिरो बनायचं आहे मित्रांनो, तर तुम्हीच कमेंटमध्ये सांगा की मी हिरो बनू शकतो की नाही. तुमचा सपोर्ट पाहिजे मला हिरो बनण्यासाठी. तुम्ही फटाफट कमेंट करा आणि मला मेन्शन करा की भाई Strongsanjog तू हिरो बनू शकतो किंवा नाही बनू शकत, हे पण तुम्ही सांगू शकता. तुमची कमेंटच मला पुढे घेऊन जाणार आहे.
कशाला स्वामींचा आशीर्वाद आहे तर चांगलाच कमेंट येणार.
मग
हो
बनून का नाही बनणार?
मग
हिरो बनणार, बनणार, बनणार हिरो.
बनेल ना हिरो, पण मला डान्स नाही रे बघ.
येतो तसंही.
नाही तर मध्ये हे करता येत नाही आपल्याला रे, काय करतात ना इंस्टाग्राम.
<laughs> अरे शिकशील ना का, एवढं शिकलास. मी तर व्हिडिओ करायला खरं म्हणजे मला भीतीच वाटत होती.
ते शिकायला नाही होणार.
माझ्या पोराने मला जे बोलता, अगाई चल, अगाई चल, तू व्हायरल होशील, तुला बसायला देशील. आणि मी सर्वांना बसायला देते, मला कोण बसायला देणार आहे?
ॲक्च्युली आई ट्रेनमधून जायची ना कामाला, तर आई सगळ्यांना, कोण गरोदर बाई असेल, कोण एजेड असेल, तर आई स्वतः उठायची आणि त्यांना बसायला द्यायची विरारवरून चर्चगेट मुंबई सेंट्रलपर्यंत.
हा
तर मी आईला असंच बोललो, आई माझ्यावर व्हिडिओ बनव, एक टाइम येईल की तुला लोक ओळखतील. तर आई तेच घेऊन बसले, हा मला संजोग बोलला की तुला सगळे ओळखतील ओळखतील.
म्हणजे तुम्ही बोललेलं ते खरं झालं ना.
हा आईचं टॅलेंट आहे ना ते, आता ती ऍक्टिंग पण माझ्या समोर करते.
टॅलेंट पण आहे, पण तुम्ही असं सहज बोलून गेलं, पण ते खरं झालं ना.
ओ हो हो हो, कुठे होती प्रतिभा, कुठे होती तू एवढ्या दिवस?
हा. मग सहज बोललेल्या गोष्टी होतात. मग हिरोची वेगळी बात आहे ना. हिरो आता तुम्ही बोललात, आता 1 वर्षाने 2 वर्षांनी कधी पण होऊ शकता, आता पण होऊ शकता.
हे बघ संजोग,
ओहो,
हे बघ, आपण अजूनपर्यंत मी कोणाचं वाईट सोचलं नाही, विचार पण नाही केलाय वाईट.
ते तर आहे,
हे बघ, त्यांचं चांगलं होऊ दे, त्याच्यानंतर आपलं चांगलं होऊ दे.
बरोबर आहे, ते तर आहे,
आता पण बोलते त्यांचं चांगलं होऊन दे, आपलं नंतर चांगलं होऊन दे, हे स्वामीशी आपल्या मागणी करते मी.
बरोबर.
नमस्कार करताना कोणावर वाईट संकट नको यायला आणि असे आपापल्या घरी सुखी राहून दे. काय आई, आहे ना,
बरोबर.
तेच आपण कोणाचं वाईट बघायचं, आपण कोणाचं वाईट नाही बघायचं.
प्रत्येक आपल्या घरघरात सुखी राहू दे. सगळ्यांचा संसार चांगला होऊ दे भरभराट.
होऊन देत. हो तेच ना.
सगळ्यांना आशीर्वाद दे देवा, आमचा पण आहे.
आमचं असं एक म्हणणं आहे की आपण जर लोकांचं वाईट बघितलं तर आपलं वाईट होतं.
आताच्या घडीमध्ये कसं आहे माहिती आहे, इथंच करायचं आणि इथंच भरायचं.
इथेच भरायचं.
पण आताच्या घडीमध्ये हे पण आहे ना आई, की कधी ह्याचं वाईट होतंय, कधी वाईट होतंय.
आहे आहे ना, ते तर आहे.
हा ते तर आहे, पण काय नाही.
पण आपण नाही विचार करत तसं, आपण विचार करतो समोरच्याचा बाबा चांगलं होऊ दे,
तसं आपण विचार नाही करत.
हा चांगलं चांगलं होईल.
त्यानिमित्ताने ते आपल्यासाठी तरी चांगला विचार करतो,
आपण विचारच
हो
बरोबर ना?
चांगला करायचा.
समोरच्याचा चांगलं होऊ दे. आम्ही कधीच कोणाचं वाईट बघितलं नाही, म्हणून आज आम्ही इथपर्यंत पोहोचलोय.
आपण केलंच नाही कोणाचं वाईट तसं.
पहिला पण आमच्या घरी माणसं अशी येतीच असावी. काय आई?
हा,
आमच्या घरी एक दिवस असा जात नाही की आमच्या घरी कोण येत नाही.
हा
अननोन पर्सन जो आपला फॅन असेल तो पण इथे आमच्या घरी येतो, पण विचार करतो थोडासा की आम्हाला हे लोक काय बोलतील काय नाही, पण घरी
पहिल्यापासून
काय बोलता?
आल्यावर एकदम फ्री. कोण ना कोण आमच्या घरी येतोच, असं एक दिवस नसेल झालाय. म्हणून आपण नियत साफ ठेवायची. आपण आपल्याकडचं काय असेल सुकी रोटी चटणी भाकर ती द्यायची समोरच्याला, चाय नाश्ता द्यायचा बिंदास.
हा बस द्यायचा. हो
म्हणजे आतल्या आडीसारखं नाही राहायचं, अरे हे आले आता, आता मी काय करू, काय नाही, आपल्याला भरपूर दिलंय.
हा बरोबर आहे. आई पहिल्यापासून आपण असेच राहायचो नाही.
आम्ही असंच राहायचं.
आणि आईची सवय आईच्या सासूवर सासूसारखी झाली.
सासूची सवय आईला लागली असं बोला.
हा, सासूची सवय आईला लागली.
सासू बोलायची माणसं येता असावा आपण जाता नसावा.
जाता नसावा, येता असावा.
म्हणून माझे मित्र वगैरे कोण येतात, माझ्या मैत्रिणी कोण येतात, आमच्या घरी पाहुणे येतात, प्रतिभाचा कधी तोंड वाकडं होत नाही. म्हणजे कुठल्या बाबतीत वाकडं नाही
नाही नाही, करायचंच नाही.
हा नाही.
होत की खाण्यापिण्याच्या बाबतीत.
हा
बाकी कोण येत असेल, कुठली लेडीज येत असेल, माझ्याशी बोलत असेल तर ठीक आहे, ऑब्विस आहे, बायकोचं मन इथे तिथे होणार. पण खाया पियाला देण्याच्या बाबतीत कधी कंटाळा नाही करत की मी आता चहा कशाला बनवू, मी कॉफीच कशाला बनवू.
त्याला हा कंटाळा नाही करणार.
बिंदास एकदम फुल फुरसतमध्ये देणार तुम्हाला सगळा कॉफी वगैरे बनवून, चहा वगैरे.
मी तिला सांगूनच ठेवलेलं आहे.
मग आई पप्पांच्या आईची सवय हिला लागली आणि हिची सवय हिला लागली.
लागायलाच पाहिजे.
मग
म्हणजे जसं आपण राहू तसं आपली पिढी चालत राहील.
चालत राहील.
चालत राहील.
आता पप्पाची आईच खडूस असती तर ही पण खडूस असती, ही खडूस असती तर ही तर अजून खडूस असती.
हा.
मग काय मतलब, खडूस असल्यावर कोण आपल्याला इज्जत देणार?
होय.
हो मग प्रेमाच्या पोटात घ्यायचं, प्रेमाने घ्यायचं.
चांगला असल्यावरच सगळे इज्जत देणार ना आपल्याला.
का तर बाबा हा चला सामनेला आता नाही काय बोलले, उद्या ढगात गेल्यावर बोलतील बाबा अमुक अमुक बाई आज चांगली होती. हा काय दिला घेतला नाही पाहिजे, बस तोंडाने शब्द गोड ठेवा, सरळ
हे बघ, दिलेलं पुरत नाही आणि घेतलेलं सरत नाही, असं आहे.
सरत नाही.
देवाला समजतं.
दिलेलं पुरत नाही आणि घेतलेलं सरत नाही, आईचं म्हणणं असं आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो की घरामध्ये वातावरण जर चांगलं असेल ना तर पूर्ण जग जिंकू शकतो आपण. आज असं आहे की मी प्रतिभाला एवढा बडबडतो कधी कधी, पण प्रतिभाच्या तोंडातून एक शब्द मला वाईट येत नाही. त्याच्यामुळे आज आमचं घरचं वातावरण स्थिर आहे. आज आई प्रतिभा बरोबर चांगली आहे, प्रतिभा आई बरोबर चांगली आहे, म्हणून वातावरण स्थिर आहे, म्हणून सक्सेस आहे तुमचा भाऊ. हेच जर आई आणि प्रतिभाचा असा वाकडा असता तर मग पोराच्या डोक्याला टेन्शन येणार, मग तो कुठेतरी जाऊन तिथे दुनियादारी करणार, सिगरेट पिणार, दारू पिणार आणि मग नंतर हे भांडत बसणार, यांची एक धतिंग वेगळी. तर घरामध्ये यश नाही येत त्या गोष्टीमध्ये.
बरोबर आहे.
काय बोलते, तुला कसं वाटतंय?
पण तू प्रतिभाला बोलास तर मी तुला काय बोलते?
मी प्रतिभाला ओरडलो ना मग आई माझ्यावरती कायदेशीर एकदम. पण मी प्रतिभाला ओरडलो तर प्रतिभाचा एक आवाज नाही येणार माझ्या पुढे, आणि त्याच्यामुळे मग प्रतिभाचे मी लाड करतो.
हा, ते बरोबर आहे. हा.
लोकांना असं वाटत असेल काय बायकोला डोक्यावर घेऊन नाचतोय, काय बायकोची तारीफ करतोय, पण एका गोष्टीसाठी तारीफ करतो की प्रतिभाला एवढा पण मी कधी कधी ओरडतो ना कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी की प्रतिभाला हे जमलं नाही ते जमलं नाही, तर प्रतिभा स्वतःची चुकी मान्य करते, ही मोठी गोष्ट आहे तिची.
हा, बरोबर आहे.
असं नाही की उलट पलटवार करेल आपल्याला.
वाव. हा, ते तर आहे.
म्हणून फॅमिलीमध्ये एक दुसऱ्यांना सपोर्ट करून राहिलं तर तुम्ही जंग जिंकाल. जर तुम्ही सपोर्ट नाही कराल एक दुसऱ्यांना, एक दुसऱ्यांच्या धतिंगमध्ये राहाल, त्यांनी हे केलं तर मी का करू, मी हे केलं तर ते का करू, तर कधीच आयुष्यात कोण पुढे जाणार नाही.
हा, असं घरात करायचंच नाही.
आज पप्पा इलेक्ट्रिशियन आहेत, काय ना काय छोटं मोठं काम करतात पप्पा, पण कधी बोलत नाही मी एवढा कमावतो, मी एवढा घराला लावतो.
हा. हा, बरोबर आहे.
आज आई घरकाम जाते, आईला पण घरकामावर 2-4 हजार रुपये मिळतात, आई पण भरभरून काय ना काय घेऊन येते, खारी बटर ठोस दुनियादारी, कधी बोलत नाही बाबा मी एवढा आणलाय.
दुनियादारी नाही करत बसत.
प्रतिभा घरची सगळी कामं करते, पण कधी बोलत नाही ओ आई आज मी एवढी कामं केली आता तुम्ही करा. सगळ्या ऍडजस्टमेंट वरती आहे.
हा, मग.
मी पण जायचो, मला 15,000 पगार होता, ATM पप्पांच्या हातात होता, ATM card माझ्या हातात ATM card नव्हता, फक्त 100 रुपये मी घेऊन जायचो गाडीला काय रिक्षा बिक्षाला असेल तर.
वा, हा हा. गाडीला, रिक्षाला, हा पुरा पगार हातात आणून द्यायचा पोरगा माझ्या.
परिवारामध्ये एक दुसऱ्यांवरती विश्वास ठेवला तरच तुमचा परिवार पुढे जाऊ शकतो. जर तुमच्या परिवारामध्येच जर 19-20 असेल तर मग पुढे कठीण आहे, मग कसा काय माणूस यशस्वी होईल.
घरात किरकिर नसावी संजय.
घरात किरकिर नसावी, हो हे पण आहे. आता आमच्या घरात बघा आम्ही एकदम बिंदास राहतो. एक दिवसाचा भांडणं असेल तर तिथल्या तिथे सोडून द्यायचं, दुसऱ्या दिवशी बोलून टाकायचं. काय दुसऱ्या दिवशी पण तुम्ही तोंड वाकडा करून बसणार तर मग काय करणार, मग समोरचा पण तोंड वाकडा करणार, हे पण करणार.
हा, बरोबर आहे. मग काय, आता आपल्या घरातच राहणार आहे सून आणि आपल्या घरातच राहणार आहे सासू, मग एकमेकाची तोंड तर बघायला लागणार. मग कुठं हप करून बसायचा.
पण आईची एक सवय आहे, जेव्हा प्रतिभावरती कामाचा लोड येतो, जेव्हा आमच्या घरात माणसं वगैरे असतात तर आई स्वतः तिला मदत करते. आणि इतर दिवशी पण, इतर दिवशी पण काय काम असेल तर आई तिला मदत करणार. असं नाही बोलणार की हा कर तूच, मदत करणार.
हो.
हे गोष्टी मी बघतो, मी नोटीस करतो, म्हणून यांच्या भांडणामध्ये आपण कधी पडत नाही.
काय बाई, बरोबर आहे ना?
बरोबर.
हिळून मिळून कामं करतो की नाही?
मिळून मिळून कामं करायची.
हे तर पप्पांच्या आईकडूनच शिकले आई.
पप्पाची आई पण अगोदर म्हणजे आलेले ना, वेदांत होता 3 महिन्याचा, तेव्हा भरपूर कामं केली.
हा, पप्पाच्या 3 महिन्याचं होतं तेव्हा आई पण टुकूर टुकूर प्रतिभाच्या हाताखाली.
कामं केली भरपूर.
प्रतिभा बोलते, ओ आई तुम्ही जावा तिकडे.
तोंडाचं सगळं करून बसली बाबा.
उलट प्रतिभा बोलायची, ओ आई तुम्ही जावा तिकडे, मी करते. तर पप्पाची आई बोलली, नाही तुझ्या एकटीवर काम नको. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे घरामध्ये. तुम्ही एकटीच्या जीवावर राहणार, ती करते, ती मरते, ती काम करते, तिचा जीव चालले ते जाऊ दे, पण आम्हाला इथे फुरसत पाहिजे.
हा.
तसं नाही
आता पण तिने सकाळची, मी सकाळी 8 वाजता कामाला गेले, तिने सकाळची कामं करते, संध्याकाळची मी कामं करते.
सकाळी सगळं केलं ते.
आता ही हे
म्हणजे असं हेलून मिळून राहायचं बस.
दोघे.
नाही करत की बाबा हिनीच करावं, मी आता काम करून आले थकले, ये चाय दे, ये पाणी दे, अशी रुबाब करत नाही.
जर आईसारखी
काय प्रतिभा?
बरोबर.
बाई मुंबई सेंट्रलला जाऊन विरारला येते घरी आणि सगळी कामं करते, तर मला हेच बोलायचं, घरामध्ये सगळ्यांनी एक दुसऱ्यांना सपोर्ट केला ना तर आपण खूप पुढे जाऊ.
हो, सपोर्ट करायचा एकमेकांना.
आणि जर तुम्ही घरामध्येच वादावाद राहिला तर आपल्या पाठचा आपल्या पुढे जाणार आणि आपण त्यांना बघत बसणार, अरे बापरे यांनी गाडी घेतली, अरे बापरे घर घेतलं यार, अरे काय फिरायला जातात यार हे लोक, तुम्ही कधी जाणार?
बघत बसणार.
हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. अजून खूप काही गोष्टी बाकी आहेत, अजून खूप काही गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे जे तुमच्या फॅमिलीशी पण निगडीत असेल आणि तुमच्या पण घरामध्ये भरभराट होईल या गोष्टीसाठी.
होईल, हो, नक्की होईल.
तुमच्या भावाला हिरो बनायचा, फक्त तुम्ही सपोर्ट करा. तर घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.